भूतेस बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नम आच्छा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कुलगुरू करवाने कायसर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राज्याचे कॅबिनेट मंत्री संजयराव बनसोडे लातूर लोकसभेचे खासदार माननीय सुधाकरजी शेंगारे लोकप्रिय आमदार सगळ्यांचे मित्र अभिमन्युजी पवार या कार्यक्रमाचे संयोजक मंडळीमध्ये सगळा मित्रपरिवार विशेषतः गेले आठ दिवसापासून सुधीर धोतेकर प्रवीण कस्तुरे जगन्नाथ पाटील असे सर्व मित्रमंडळी मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमासाठी प्रयत्न करत आहेत ते माझे मित्र या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले संभाजी करून आलेले माझे मित्र विवेक देशपांडे माझे बंधू स्वास सरदेशमुख उपस्थित या सभागृहातले माता भगिनी व्यासपीठावरील मान्यवर आजचा एक रज सोहळा खूप दिवसापासून सुधीरचा जगन्नाथ पाटलांचा आणि त्यांचा आग्रह होता आणि म्हणून मी खूप जड अंतकरणी त्यांना ठीक आहे बाबा करायचं असेल तर करा पण आपण त्याच्यामध्ये दे जोडून मान्य कुलगुरूंचं देशाचे जे लाडके पंतप्रधान आहे पंतप्रधान मोदीजी यांनी जे नवीन शैक्षणिक धोरण सगळ्या देशासमोर मांडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठी शैक्षणिक क्रांती या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये होणार दो आहे तर तो, तो विषय मान्य कुलगुरू मांडतील आणि मग आपण हा सत्कार करूयात असं ठरवून आम्ही ह्या सत्काराचा कार्यक्रम मी माझी मान्यता दिली खरं म्हटलं तर अनेक वक्त्यांनी बोललेले आहेत माझ्या यशाचं गौरव केला परंतु बाबा आमचे असं म्हणायचे की यशस्वी व्हायला एका माणसाचा निश्चय लागतो पण हजारो आमचं सहकार्य लागतं हे हजारो सहकारी या प्रत्येक कार्यक्रमामध्ये अत्यंत कष्टाने अत्यंत प्रयत्नपूर्वक याच्यामध्ये सामील व्हायचे प्रत्येक व्याख्यानमाला असेल तर आधी दयानंद सभागृह होण्याच्या पूर्वी आमची व्याख्यानमाला जायची तर ती व्याख्यानमाला तर खूप अवघड होती म्हणजे सत्रांजा टाकायच्या बसायची व्यवस्था करायची पुन्हा सत्रांजा न्यायच्या रोजच्या रोज टाकायच्या आणि खूप अवघड काम मला चालवणं असं होतं त्याही काळात आमच्या सगळ्या नवनिर्माणच्या टीमनी खूप मोठं सहकार्य केलं म्हणून या सगळ्या व्याख्या त्यांची व्याख्यानं म्हणजे एक संस्कृती जी होती की व्याख्यानं ऐकायची नाही त्या व्याख्यानाला जायचं नाही एक नवीन संस्कृती आम्ही या नवनिर्माणच्या माध्यमातून केली आणि व्याख्यानाला आपल्यापैकी अनेक जणता सादर असतील तर अगदी दोन दोन तीन तीन हजारचा वाव ही व्याख्यानं ऐकता येत असत या सगळ्या यशामध्ये जसं हजारांचं सहकार्य आहे त्याचे माझे देखील कैलासाची आईवडिलांचाही खूप मोठा वाटा माझ्या या प्रयत्न घडणीमध्ये आहे त्याचबरोबर गुरुजनांचा आहे संघाचा सहसेस झाल्यापासून संघाच्या अनेक प्रचारकांचा सहवास मला जो लाभला जवळून त्यांचा अनुभव घेता आला त्यांचाही याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन आपण कार्यक्रम करत होतो म्हणून ते आपल्याला यश मिळत होतं हे सगळं करत असताना जो अशा आजच्या मित्रमंडळींनी हा कार्यक्रम आयोजित केला असे अनेक मित्रमंडळी या सगळ्या कार्यक्रमाला सहकार्य करायचे मित्र म्हणून आमची ती भावना असायची की हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे असे अनेक जण मित्र काही संभाजीनगरवरून आलेले आहेत काही लातूरचे आहेत काही दाराचे आहेत काही अंबोगायचे आहेत या कार्यक्रमाला मुद्दामून आवर्जून या उपस्थित आहेत खरं म्हटलं तर या कार्यक्रमामध्ये अनेक जणांचा सहभाग आहे परंतु हे कर हे करत असताना आपण जे भगवद्गीतेमध्ये कर्म म्हणतो कर्माचा सिद्धांत मानतो सुधीर् जो कर्मयोग वगैरे सांगितला तर खरं तर प्रत्येक माणसाला म्हणजे आज या समितीने एक पुस्तक सुहास सदेशमुखांना आणि गुरुगुरूंना भेट दिलं आहे त्याचाही मी उल्लेख करणार आहे मग तत्पूर्वी उपनिषदामध्ये एक सांगितलं आहे की आपल्याला शंभर वर्ष कर्म करण्याचा अधिकार आहे पूर्वनिवायी कर्म आणि विजिवीस शतम समा एक त्यानं न कर्म लिप्यते नरे असं म्हणलेलं आहे तर न कर्मलिप्ये नरे म्हणजे आपण काहीही जरी कर्म केलं तर शेवटी ते मी केलं मी केलं असं आपण घोकले होता लावता कुठलंही कर्म आपण केलेलं हे कर्म चिपटून घ्यायचं नसतं असं उपनिषदाच्या दुसऱ्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे त्यामुळे त्याच भावनेने आजचा हा जो काही कार्यक्रम केला असा सगळ्यांनी कर्माचा उल्लेख केला तर उर्वरित आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाला शंभर वर्ष जगण्याचा अधिकार आहे परमेश्वर ते ठरवतो जेवढे काही वर्ष आयुष्य मला मिळेल त्याच्यामध्ये कुठलंही कर्म न लिप्यते न कर्म लिप्यते न रे ज्या भावनेतूनच माझ्याकडून होईल याची मी आपल्या सगळ्यांना एक ग्वाही देतो मग जे म्हणालो मी की शिमॉन पीयर्स हा वय वर्ष त्र्याण्णव पर्यंत जगला तो आणि वैशिष्ट्य असं आहे की इस्रायलच्या अनेक पद ही शिमॉन पीअर्सला मिळाली डिफेन्स मिनिस्टर होते पंतप्रधान होते दोन तीन वेळेस पुन्हा पंतप्रधान झाले आणि वयाच्या त्र्याऐंशी वर्षी आपली जी सगळ्यांची भावना असते की साठ वर्ष झाले म्हणजे रिटायर सत्तर वर्ष झाले की रिटायर आता मी काय करायचं तर हा कुठलाही प्रश्न सिमॉन पियर्सनी कधी म्हणाता आणला नाही ना आणि वयाच्या त्र्याण्णव त्र्याऐंशीव्या वर्षी ते इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष झाले वयाच्या ब्याण्णव्या वर्षापर्यंत ते राष्ट्राध्यक्ष म्हणून राहिले आणि त्याच्यानंतर ब्याण्णव्या वर्षाच्या नंतर आपण पुन्हा देशासाठी काय करायचं म्हणजे देशभक्ती काय असते ही इस्रायलकडून तर शिकावीच पण त्यातल्या त्यात सिमॉन पियर्सनी वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी म्हणजे मृत्यूच्या पूर्वी आधी चार आधी जगभरातल्या सगळ्या स्टार्टअप उद्योजकांचं एकत्रीकरण केलं आणि त्यांचं एकत्रीकरण करून त्यांनी एक मोठं वर्कशॉप घेतलं आणि सगळ्या जगातल्या उद्योजकांना आव्हान केलं की त्यांनी इस्रायलमध्ये उद्योजक टाकावा म्हणजे देशभक्तीचं एक मूर्तिवंत रूप हे या त्र्याण्णव्या वर्षापर्यंत जगणाऱ्या तरुण शिमॉन पियर्स आहे त्यांचं जे पुस्तकाचं नावच आत्मचरित्रात आहे की नो रूम्स फॉर द स्मॉल ड्रीम्स कुठलीही आपण व्यक्त करतो की आपली महत्वाकांक्षी आहोत आहेत असं काहीच नाही आहे प्रत्येकाने स्वप्न ही ठेवली पाहिजे की मला हे करायचं आहे मला हे राहिलेलं आहे जे आपण बकेट लिस्ट म्हणतो तसं आपण प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही स्वप्न राहिलेले असतात आणि त्याचा सिद्धांत त्याने असा मांडला की नो रूम्स फॉर द स्मॉल ड्रीम्समध्ये की आपली ड्रीम्सची संख्या ही वाढलेली पाहिजे आणि अचिव्हमेंटची ही कमी असली पाहिजे म्हणजे आपल्या मनामध्ये सांगत असताना जर अचिव्हमेंटची संख्या जर जास्त असेल आणि ड्रीमची संख्या कमी असेल तर मग त्याला वार्धक्यायला असं समजायचं आणि त्याला काय आयुष्यात करायचं नाही परंतु शेवटपर्यंत आपल्या मनामध्ये जर ड्रीम्स असतील आणि मी हे केलं मी केलं अशी भावना न कर्मलिप्येते न याची भावना असेल तर नक्कीच माणूस तुला वार्धक्य येत नाही शेवटपर्यंत तो तारुण अवस्थेत राहतो जसं शहीर मन बुद्धी जे सांगितलेलं सांगितलेले ते नेहमी कार्यरत असतं त्यामुळं अनेक जणांचे आपण उदाहरणं बघता येतील की जे नव्वदच्या नंतर काम करतात जसं ए एस राव म्हणून आपले एक सायंटिस्ट आहेत ते इथून साठाव्या वर्षी बे इन्स्टिट्यूट ऑफ बेंगलोर ऑफ सायन्स म्हणून अमेरिकेत गेले तिथं पी एच डी केलं स्टॅटिस्टिक्समध्ये आणि नंतर त्यांना आत्ता नोबेल प्राईज द्या म्हणजे वयाच्या पंच्याऐंशी वर वर्षी नोबेल प्राईज आत्ता या शिमॉन पियर्सना देखील शांततेचं नोबेल प्राईज त्याला मिळालं अशा प्रकारचे उत्तुंग व्यक्तिमत्व असतात अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाचा आपण पा नेहमीच आदर्श घेतला पाहिजे तो जीवनामध्ये जर आपण आदर्श ठेवला तर नक्कीच आपण काही केलं असं आपल्याला समजायचं कारण नाही जे जे काही केलं ते आपल्या परमेश्वराच्या हातामध्ये जे काही असतं ते आपल्याकडून परमेश्वर करून घेत असतो खरं तर मी माझ्या जीवनामध्ये अनेक गोष्टी ज्या शिकल्या त्या जसं संघापासून आईवडिलापासून तसं या व्याख्यानमालेच्या माध्यमातून देखील अनेक नेत्यांचा अनेक कार्यकर्त्यांचा सामाजिक कार्यकर्त्यांची उत्सुंग व्यक्तिमत्व मला रोज एक दिवस पाहायला मिळायची आणि माझा आनंद जो असायचा जो बौद्धिक दिवाळी असायची ती तीन दिवस व्याख्यान व्याख्यानपना पाहिजे की रोज एका व्यक्तीसोबत संपर्क त्याचे वैयक्तिक संदर्भ त्यांची वैयक्तिक काही गोष्टी समजणं ते कसे मोठे झाले हे समजणं असा एक प्रकारचा आनंद हा त्या तीन दिवसाच्या व्याख्यानमालेनंतर आम्हाला मिळत होता त्यामुळं रोज रात्री आम्ही त्या वक्त्यांचं जेवण ठेवायचं काही सगळ्या व्यक्तीसोबत त्यांना त्याचा प्रचार ठेवावा असं त्या व्याख्यानाचं स्वरूप असायचं तेव्हा मला त्याच्यातून वेळ मिळालं साहित्यामधून मराठा साहित्य मंचाचं काम करायला के सुरुवात केल्यापासून जी जी जबाबदारी दिली जसं अनेक जणांनी सांगितलं की छोटी जबाबदारी मोठी जबाबदारी तर संघ परिवारामध्ये अशी काही छोटी मोठी जबाबदारी काही नसते जी जी जबाबदारी दिली त्याला आपण सोनं केलं पाहिजे जसं भारतरत्न मोक्षकुंड विश्वेश्वराय म्हणायचे की आपल्याला एखादं रेल्वेचं फाटक स्वच्छ करण्याचं काम जरी दिलं तिथे इतकं स्वच्छ केलं पाहिजे की जगामध्ये तितकं तितकं कुठलंच स्वच्छ फाटक नसलं पाहिजे इतकं तन्मयतेने नाही आपण छोट्यातलं छोटं देखील काम करता आलं पाहिजे तर त्याच भावनेने आम्ही काम करतो त्यामुळे साहित्य मंचाचं जेव्हा काम करत होतो त्यावेळेस अनेक साहित्यिकांचा सवास लाभला अनेक साहित्यिकांची पुस्तकं वाचायला मिळाली त्यांचं मोठं रूप पाहायला मिळालं त्यामुळे अनेक गोष्टी या साहित्याच्या माध्यमातूनही मिळाल्या त्यामुळं अनेक गोष्टी सांगता येतील वेळेचा अभाव आहे मला फक्त पाच ते सात मिनटंच मलाही बाकीच्यासारखा वेळ दिलेला आहे त्यामुळं जीवनामध्ये वागत असताना सांगितलं किंवा अशी मोठी वापर होती तशी मोठी वापर होती परंतु दीनदयाळ जी उपाध्याय ज्यांनी जनसंघाची स्थापना केली त्यांनी असं म्हणलं आहे की जीवनामध्ये अर्थाचा प्रभाव पण नसावा आणि अर्थाचा अभाव पण नसावा जीवनामध्ये जर अर्थाचा प्रभाव असेल तर माणूस उन्मत्त होतो आणि जीवनामध्ये अर्थाचा अभाव असेल तर माणूस लाचार होतो म्हणून दोघांचाही समन्वय साधण्याचा साधारणतः आत्तापर्यंत जीवनामध्ये मी प्रयत्न केलेला आहे की कधी पैसा कमीही पडला नाही आणि कधी जास्तही झालं नाही त्यामुळं जेवढं मला शक्य आहे तेवढं द्रव्यदानही आम्ही दरवर्षी सामाजिक भूमिकेतून करत असतो त्या द्रव्यदानाला घरच्यांची सगळ्यांची संमती असते माझ्या मुलांची देखील त्याला साथ असते त्यामुळंच आम्ही मंगल निधी हा विवाह प्रसंगी जनकल्याणाचा विचार देऊ शकतो थोडासा वास्तुशास्त्राचा बरी चर्चा झाली वास्तुशास्त्राचं वैशिष्ट्य असं आहे आपल्या सगळ्यांनी असे अनेक प्रयोग वास्तुशास्त्राचे करून बघायला हरकत नाही परंतु वास्तुशास्त्र हे जीवनामधलं एक अविभाज्य घटक आहे ही चीनची जी प्रगती झाली ते चीनच्या प्रगतीला मोठ्या प्रमाणावर तिथलं जे फेंग्शू तत्वज्ञान आहे फेंग्शू वास्तुशास्त्र आहे ते ते त्याला कारणीभूत आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आधी चीन म्हणजे कुठंच आर्थिक क्षेत्रामध्ये नव्हता पण तो एक बलाढ्य झाला आर्थिकदृष्ट्या त्याचं कारण हे फेंगुचं तत्वज्ञान वास्तुशास्त्र आहे त्यामुळे आपल्याकडे भारतीय वास्तुशास्त्र खूप वर्षापासून आणाणी काळापासून भारतीय वास्तुशास्त्र आहे हे ब्रह्मदेवांनी निर्माण केलेलं वास्तुशास्त्र आहे ब्रह्मदेवांनी घर बांधत असताना प्रत्येकाला घरामध्ये जागा दिली चौऱ्याऐंशी दैत्य आणि दैय अशा आपल्या घरामध्ये राहत असतात तर चौऱ्याऐंशी दैत्यांना आणि चौऱ्या देवांना आपल्या घरामध्ये जागा दिलेली असते तर आपण दैत्याच्या जागी बसायचं का देवाच्या जागी बसायचं हे ठरवण्याचं जे आहे ते वास्तुशास्त्र आहे वास्तुशास्त्र म्हणजे पंचमहाभूताचं आहे जी पंचमहाभूत आहेत पृथ्वी तेज आप तेज आकाश वायू ही पंचमहाभूत आणि अष्ट दिशा आता आपल्याला चार दिशा माहीत असतात पण ईशान्य वायव्य नैऋत्य याही तितक्याच महत्त्वाच्या दिशा आहेत त्यामुळं सूर्याचा प्रभाव तिथं असतो ज्याला पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये आली पाहिजे ती कधी दरवाजातून आली पाहिजे कधी खिडकीतून आली पाहिजे त्यामुळं दरवाजे कुठं करायचे खिडक्या कुठं करायचा हे थोडंसं शास्त्रीय त्याला आधार आहे पण याचा अनेक जणांनीचं संशोधन केलं आणि माझ्यासारखं इंजिनियर आहे आपण म्हणाल की फालतूशास्त्र आहे याच्यावर विश्वास ठेवायचा का पण मी अनेक जणांची घरं बघितली घर बघितलं बघितलं समजतं की घरामध्ये कॅन्सर होणार आहे अरे काय कॅन्सरच्या पेशी कुठं असतात हे वास्तुशास्त्रामध्ये आपले देशपांडे म्हणून नागपूरला एक कार्यकर्ते आहेत आणि ते, ते कॅन्सर हॉस्पिटलला असताना त्यांनी आलेले प्रत्येक कॅश पेशंट पकडायचा त्याचं घर घेऊन बघायचं आणि त्याला झालेला वास्तुशास्त्र त्याला झालेला कॅन्सर तपासायचा मग ब्रेस्टचा कॅन्सर कुठं होतो मेंदूचा कॅन्सर कुठं होतो कोटाचा कॅन्सर कुठं होतो असं सगळं संशोधन त्यांनी करून ठेवलं आहे आणि त्याची एक प्रकारची चेकिंग ज्याला म्हणतो असं चेकिंग म्हणून म्हणजे अनेक ठिकाणी ॲज एन इंजिनियर म्हणून दोन भूमिकेत मी असतो की मी स्वतः इंजिनियर आहे विज्ञानवादी आहे त्यामुळे त्या चा वास्तूचा विश्वास ठेवाय का नाही हा एक प्रश्न असतो परंतु अनेक जणांचं घरामध्ये आपण जे आहे छोटे मोठे आजारपण छोटे मोठे घात जे होतात ॲक्सिडेंट्स होतात त्याला हे आपल्या घराची वास्तू कारणीभूत असते परंतु एक शंभर टक्के वास्तू कारणीभूत असते त्याच्यामध्ये तेहतीस टक्के वास्तू तेहतीस टक्के आपलं कर्म आणि तेहतीस टक्के हे नशीब किंवा ज्याला जन्मपत्रिका म्हणतो ते असतं आणि त्यातलं जे, जे ते साठ टक्के होईल त्याच्याकडे तो वास्तुपुरुष हा अशी शक्ती आहे की तो कधीही म्हणत नाही वास्तुपुरुष हा एक अनबित नाही आहे म्हणजे तो यज्ञसमर्पित असल्यासारखा आहे तो कधीही म्हणत नाही की एखादी घटना घडली तर ती माझ्यामुळं घडली त्याच्यामध्ये तो साथ घेत असताना एक तर पत्रिकेची साथ घेतो नाही तर आपल्या कर्माची साथ घेतो त्यामुळं या दोन्हीचं कॉम्बिनेशनमुळे हे वास्तुशास्त्र होतं त्यामुळं अनेक जणांचे जे घरांची मी पाणी केली दोन तीन उदाहरणं मी सांगा एक दोन उदाहरण सांगतो की महात्मा गांधीचं जे पोरबंदचं घर आहे ते महात्मा गांधी जगामध्ये जगप्रसिद्ध झाले तर त्या पूर्वेकडचा जो भाग आहे इंद्रपदामधला त्या इंद्रपदामध्ये दरवाजा आहे त्यांचा आणि त्याच्यामुळे त्यांना इतकी प्रसिद्धी मिळाली महात्मा गांधींना ते अजूनही कुणीही पोरबंदांचं घर बघायला हरकत नाही पंडित देहुजी सतरा वर्ष पंतप्रधान राहिले त्या अजूनही तीन मूर्ती भवन कुणीही बघावं चारही बाजूला रस्ते इंद्राचं घर असल्यासारखं ते घर बांधून घेतलं नेहरूजीने त्याच्यामध्ये पूर्ण वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना ते होतं त्यांनी जेव्हा ते घर सोडलं त्याच्यामध्ये इंदिरा गांधीची बेडरूम देखील ही देखील महिन्यात केला आहे त्यामुळे त्यानंतर पंतप्रधान झाले अशा अनेक गोष्टी त्या वास्तुशास्त्रीय मूल्याच्या आहेत सर्वात आपल्या सगळ्यांना उदाहरण मिळत असले लातूर जिल्ह्यातलंच दोन उदाहरण आहे मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन बघितली तर शिवराज पाटील साहेबांचं जे घर आहे ते अनेक वेळेस आम्हाला प्रश्न पडायचा त्यांना आम्ही निवडणुकीत पराभूत करायचा प्रयत्न करायचा तेव्हा आम्ही सगळं त्यांच्याशी माझी थोडीशी जगन्नाथ पाटलामुळे मैत्री जेव्हा झाली तेव्हा आम्ही अनेक विषयावर चर्चा तास तास दोन दोन तास करायचं आणि त्यांना जेव्हा वास्तू बघायची वेळ आली तर त्यांचं यशाचं गमक हे त्यांच्या वास्तूमध्ये आहे मग शेवटी दायला जण मी म्हणलं की mm पाटील साहेब -hmm. तुम्हाला आम्ही पराभूत नाही करू शकलो याचं कारण असं आहे की आपण कायम त्या इंद्रपदामध्ये बसता आणि इंद्रपदामध्ये आपण बसत असल्यामुळं घरामध्ये आम्ही त्याला पराभूत नाही करू शकलो आणि जेव्हा ते पराभूत झाले तेव्हाही ते पुन्हा गृहमंत्री झाले याचंही कारण त्यांच्या त्या घरात झडलेलं आहे घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये त्यांची जी शंकराची पूजा करण्याचं स्थान आहे ते अत्यंत पवित्र स्थान आहे त्यामुळं सांगायचं ते असे अनेक जणांची घरं आहेत निलंगेकर साहेब जे मुख्यमंत्री झाले त्यांचंही घर असं की चारही बाजूला दो आपण दोन बघा चारही बाजूवर रस्ते चारही बाजूवर रस्ते असल्यामुळं त्याच्यामुळे त्यांना यश मिळालं जेव्हा विलासराव मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यावेळेस असंच घर होतं नंतर त्यांनी ते दरवाजे बंद केले त्याची भिंती बांधल्या त्याच्यानंतर सगळा त्याचा परिणाम जो आहे की त्याचा दिसायला गेला त्यामुळे अशा गोष्टी या आपण जर लक्ष दिल्या अनेक जणांचे मृत्यू अनेक जणांचे त्या काही दिसतात त्यामुळं किमान आपलं घर सुखी असावं वसुदैव कुटुंबक्रम आपण जी क कल्पना मांडलेली आहे वसुदेव कुटुंबक्रमच्या कल्पनेसाठी म्हणून आपण थोडासा सगळ्यांनी वैयक्तिक पातळीवर त्या भारतीय वास्तुशास्त्राचा अभ्यास केला तर आपल्या आपल्या लक्षात येऊ शकतं की काय आहे त्याच्यामध्ये काही फार मोठा तत्त्वज्ञ फार मोठी त्याच्यामध्ये हे असं काही लागायचं कारण नाही फक्त आपल्याला घरात निगेटिव्ह एनर्जी कुठे आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी कुठं आहे हे जे आपल्या घरात आपल्याला समजलं पाहिजे मला जर विचारलं पड किंवा तुमचा एवढं सगळं हे काही सांगतं साहित्य सांगता भगवगीता सांगता हे सांगता ते सांगता त्याला सर्वात मोठं कोणतं आहे तर मी असं म्हणेन की जे जे काही झालं ते त्याला विचारलं त्याने एका पेंटरचं उदाहरण सांगितलं की एका पेंटरनी खूप सुंदर सुंदर चित्र काढली होती आणि त्याचा त्याला विचारलं की सगळ्यात सुंदर पेंट पेंट कुठलं पेंट कुठलं तर ते पेंटर असं म्हणाला की मला या सगळ्या चित्रामध्ये कोणतंही सुंदर चित्र मला वाटत नाही पण मी उद्या जे काढणारे चित्र ते उद्याचं चित्र माझं मात्र हे सुंदर असेल आणि ते उद्याचं चित्र काय असेल याचा थोडासा आपण करू की आत्ता बाटू विद्यापीठावर निवड झाली तर बाटू विद्यापीठावर निवड झाल्यानंतर अनेक भरपूर स्कोप आहे तिथं बघितला आम्ही दोन तीन मिटिंगमधून ते विद्यापीठ पाचशे एकर परिसरावर आहे विद्यापीठाचं क्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे डी कॉलेजेस आहेत ते, महाराश्ट्रा महाराश्ट्रा ते, दो -दो ते या विद्यापीठाच्या अंड्यामध्ये येतात त्याचबरोबर जवळजवळ दीडशे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत त्यांचाही या कॉलेजमध्ये समावेश आहे त्यामुळं या विद्यापीठाच्या याच्याकडून जे आत्ता मोदीजी विकसित भारत मांडतात आणि जे स्वतः कुठे विषय बोलणार आहेत तर दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत याच्या माध्यमातून अनेक ठिकाणच्या सोयी सवलती आपल्याला करता येणार आहेत पण आपण ज्या गावामध्ये राहतो की स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते जे असतं तर स्वग्राम पूज्य पूज्यते प्रभू असं जसं असतं तर स्वग्रामामध्ये काय करणार तर आम्ही सकाळपासून दुपारपासून माननीय गुरुगुरूंच्या माग लागलो आहे की लातूर एक मोठं शैक्षणिक हवं आहे आणि आज सर लोकप्रतिनिधी सगळ्यांनी मागणी आपल्याकडे केलेली आहे त्यामुळं आपण आपलं बोलणार त्याच्याविषयीचा नक्कीच परामर्श घ्यावा आणि लातूर बीड आणि धाराशिव आज आम्ही तिची प्राचार्याची कॉन्फरन्स घेतली होती तर जवळ साठ पासष्ट प्राचार्य उपस्थित होते त्यामुळे साठ पासष्ट कॉलेजेस हे इथं आहे त्यामुळे अन्य ठिकाणी जसं कोल्हापूरला एक सेंटर आहे पुण्याला एक नागपूरला एक आहे आणि संभाजीनगरला आहे तर जसं संभाजीनगरला एक सेंटर हे औरंगाबाद जालन्यापुरतं होऊ शकतं औरंगाबाद जालना परभणी आणि लातूरला एक सेंटर खूप मोठं आवश्यक आहे तर लगेचच्या लगेच जर आम्हाला हे मागणी करायची असेल तर सर आपण एक ते करू शकता ते असलेल्या सेंटरचं शिफ्टिंग करून ते जर आम्हाला लातूरला दिलं तर ते ताबडतोब आठ पंधरा दिवसामध्ये म्हणजे तुम्ही तुम्ही आलात तुम्हाला पाहिलं आणि तुम्हाला जिंकलं असं ते वर्णन केलं जातं तसं तुम्ही ते करू शकता म्हणून माझी विनंती आहे की आम्हाला सगळ्या लातूरकरांसाठी आपण आज एक चांगली गिफ्ट देऊन जावं आणि असलेल्या सेंटरमधून एक सेंटरचं जे हेडक्वॉर्टर लातूरला केलं आमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर जागा देऊ आणि दानशूर आहेत व्यासपीठावर बसलेले अनेक दानशूर आहेत अनेक उद्योगपती आहेत त्यामुळे आम्हाला जागेची अडचण येणार नाही आणि अभिमन्यूजी जे व्यक्तिमत्व आहे जे अत्यंत उपमुख्यमंत्री दे देवेंद्रजी फडणवीस निकटवर्ती आहे ते या जागेमध्ये आम्हाला मदत करू शकतील संजयजी बलसोडे आत्ता कॅबिनेट मंत्री आहे सुधाकरजी शंगारे आहेत हे सगळेजणच जागेमध्ये मदत करतील त्यामुळे एक मोठं असं एक शैक्षणिक अप टेक्निकलचं आणि आमची अशी सर कल्पना आहे की जे म्हणालो मी की पुढे काय करायचं तर योगायोगानं आम्ही जे चार जण निवडून आलो त्याच्यातले आज अशोकजी शेजारकर हे आपले कार्यकर्ते आहेत कोळंबेसरी नांदेडचे कार्यकर्ते आहेत कोळंबेचा अत्यंत तांत्रिकदृष्ट्या एकदम एक्सपर्ट आहेत तर आमची अशी कल्पना आहे सर की या विद्यापीठाचं बाकी विद्यापीठाचं भारतात तर नाव होईलच परंतु आत्ता जे हार्डवर्ड युनिव्हर्सिटी आणि स्टॅम्फोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव घेतलं तर त्याचपुढीची युनिव्हर्सिटी ही बाकी युनिव्हर्सिटी व्हावी याच्यासाठी आम्ही पाच वर्ष नक्कीच प्रयत्न करू आणि तुमच्या नेतृत्वाखाली जे जे काही करता येईल तर जगातले सगळे विद्यार्थी या बाटू विद्या बाटूच्यामध्ये यावेत आणि स्टॅम्फर्डकडं किंवा तिथल्या विद्यापीठामध्ये जे अमेरिकेमध्ये जे सगळं जे क्रियान्वयन चालतं ते नुसतं शैक्षणिक याच्यावर चालतं आणि ते मोठ्या प्रमाणावर भारतातले विद्यार्थी जातात तर याच्यापेक्षा एक मोठं सेंटर आपण जर बाटूमध्ये केलं ते योगायोगानं शिवाजी महाराजांची तीनशे पन्नासावीस शर्म शताब्दी आहे आणि त्या मानानं आपण जर इथं शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी रायगडाला असा जर निर्णय घेतला तर नजीकच्या पाच दहा वर्षात नक्कीच ते स्टाफफर्ड किंवा हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या प्रतीचं होईल असा मला विश्वास वाटतो या विद्यापीठाच्या बरोबरच आत्ता मी शेवटी अनेक जणांनी जे वर्णन केलं की कार्यकर्ता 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 आणि जी ती कार्यकर्ता असं जे वर्णन केलं तर ता त्याच अनुषंगानं मी अकॅडमिक काउन्सिल आमची जी आहे ती गेल्या गेल्या पहिल्या बैठकीच्या अंतरच मी प्रस्ताव आणला आणि मी रायगडावर जेव्हा जाऊन आलो आणि शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं तर त्यावेळेस मला असं वाटलं की एक लाख विद्यार्थी हे या विद्यापीठाच्या अंतर्गत येतात तर या विद्यापीठांना पहिल्या वर्षी म्हणजे एन आय टी कॉलेजेसमधून आय आय टी कॉलेजेसमधून आणि आत्ता मोदीजींनी जे नवीन शैक्षणिक धोरण सांगितलं आहे त्याच्यामध्ये नॉलेज इन एड अशा प्रकारचा एक सब्जेक्ट आहे की मुलांना विद्यार्थ्यांना जे रेग्युलर नॉलेज आहे त्याच्यासोबत ॲडिशनल नॉलेज दिलं पाहिजे म्हणून मी आत्ता अकॅडमिक कौन्सिलला पत्र दिलं आहे की पहिल्या वर्षाच्या पहिल्या सेमिस्टरला शिवाजी महाराजांचा रायगडचा इतिहास शिवाजी महाराजांचा रायगडचा किल्ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि शिवाजी महाराजांचं जे एक मॅनेजमेंट गुरु म्हणून वर्णन केलं जातं ज्याचं गिरीश जगोटी यांनी पुस्तक लिहिलं आहे की मॅनेजमेंट गुरु शिवाजी महाराज तर त्या मॅनेजमेंट गुरुचा अभ्यास या इंजिनच्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्याला व्हावा पहिल्या सेमिस्टरला आणि दुसऱ्या सेमिस्टरला जी बाबासाहेबांची प्रतिमा जगभर आहे आणि जगामध्ये बाबासाहेबांना मांडणारा मोठा वर्ग आहे भारतात तर तो आहेच आहे आणि महाराष्ट्रात तर असण्याचं म्हणजे एक मोठं वैभव महाराष्ट्राचं जे आहे ते परमपजने बाबासाहेब आहेत तर बाबासाहेबांच्या नावाने एक सेकंड सेमिस्टरचा पेपर असावा पन्नास मार्काचा की ज्याचे क्रेडिट मिळतात असं म्हणून मी जर अकॅडमिक काउन्सिलमध्ये हा विषय दिलेला आहे त्यामुळं नॉलेज नेटच्या याच्यामध्ये आपण अकॅडमिक काउन्सिलमध्ये एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये आपण घेऊयात आणि पुढच्या जूनपासून असे पन्नास पन्नास मार्काचे दोन विषय आहेत त्याच्यामध्ये बाबासाहेबांविषयीचे अनेक मतधू दुमत आहेत की बाबासाहेब आणि कम्युनिझम बाबासाहेब आणि राष्ट्रवाद बाबासाहेब आणि इस्लाम बाबासाहेब आणि कम्युनिस्ट असे अनेक बाबासाहेब आणि निजाम असे अनेक प्रकारचे विषय आहेत तर सहा सात चॅप्टर्स घेऊन बाबासाहेब आणि धर्मनिरपेक्षता बाबासाहेबांनी राज्यघटना अशा अनेक विषयांचं एक एक चॅप्टर करून त्या इंजिनिअरिंगच्या पहिल्या विद्यार्थ्यांना हे समजले पाहिजेत आणि या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजही समजले पाहिजेत अशा प्रकारचं आम्ही आमचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदा पाटील त्यांनाही आम्ही निवेदन देऊ त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांनाही निवेदन देऊ आमच्या या सगळ्या याच्यामध्ये माननीय कुलगुरू आमच्यासोबत असतीलच एक्झिक्युटिव्ह काउन्सिल मेंबरचे आजचे आज मुद्दाहून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे तेही या सगळ्या निर्णयामध्ये असतील आणि काल जसा नाशिकला मी सरांना विनंती केली की काल जसा नाशिकला तरुणांचा मोठा मेळावा झाला तसा आज शिवाजी महाराजांचे तीनशे पन्नासावी शताब्दी आहे या तीनशे पन्नासाव्या जात्याभिषेकाच्या निमित्ताने रायगडाच्या किल्ल्यावर सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांचा मोठा असा तरुणांचा मेळावा घेऊन तिथं पुन्हा आपण एकदा माननीय मोदीजीला बोलवावं आणि माननीय मोदींनी कधीही मी त्यांना सांगितलं की दहा वर्षापूर्वी ते रायगडा आलेले होते आणि साडेतीनशे वर्षाचा कार्यक्रम असल्यामुळे ते कधीही त्या पाच सहा महिन्यामध्ये रायगडावर नक्की येतील कदाचित ते निवडणुकीच्या पण येतील त्यामुळं आपण मोठ्या प्रमाणावर तयारी करून साडेतीनशे महाविद्यालयांचं एकत्रीकरण असं जर रायगडावर करता आले तेही आम्ही करण्याचा प्रयत्न करू त्यामुळं आमची जी काही निवड करत असताना शासनाने माननीय देवेंद्रजी फडणवीस मान्य चंद्रकांना पाटील आपण त्यांचं अनेक जणांनी नाव घेतलं ते माननीय नितीनजी गडकरी असतील तर त्या नियुक्तीमध्ये या सगळ्यांचंच सहकार्य सगळ्यांचंच योगदान आहे त्यामुळे सगळ्यांचं पणा याचा आम्ही आभार मानतो आणि शेवटी एक भगवद्गीतेचा श्लोक सांगून मी माझं बोलणं संपवतो ते आपण हे जे काही सगळं करतो तर भगवद्गीतेच्या एका श्लोकामध्ये सांगितलं आहे यत करोशी यशनावशी यजिहोशी ददासी यत् यपस्यसी कौंतय तत् पुरुष व की जे जे काही करतोस ते तू सगळं दान करतोस जे खातोस तेही तू मला दान करतोस जे काही पितोस तेही तू मला दान करतोस जे काही हवन करतोस तेही मला दान करतोस जे द्रव्य दान करतो, करतो तेही मला दान करतोस असं भगवान कृष्णाने म्हणलेलं आहे त्यामुळं मदरपण म्हणजे मी सगळं समर्पण करतो तर प्रकारचं आमच्या जीवनामध्ये परमवैभवाला जर देश न्यायचा असेल तर आपल्यामध्ये सगळ्यामध्ये समर्पण वृत्ती पाहिजे तीच समर्पण समर वृत्ती परमेश्वराने आगामी काळामध्ये आमच्यामध्ये ती अंतर्भूत करावी तीच कायम ठेवावी अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करून मी माझं बोलणं संपवतो धन्यवाद